मैत्रिणींनो, मस्त कुरकुरीत भजी आणि त्यासोबत वाफळता असा गरमागरम चहा काय लागतात म्हणून तुम्हाला सांगू, आणखीन काय हवंय हो? ना कांदा चिरायचा ना कोथिंबीर, अगदी 10 मिनिटांमध्ये कुरकुरीत झटपट भजी तयार. आजची रेसिपी भरपूर टिप्ससहित आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, या अगोदरच्या भरपूर व्हिडिओमध्ये आपण कोथिंबीरीची वडी पाहिलेली आहे, कोथिंबीरीची भाजी पाहिलेली आहे. तर आज आपण बनवत आहोत कोथिंबीरीची भजी. तर या पद्धतीनं इथं बघा स्वच्छ धुवून मी कोथिंबीर निवडून घेतलेली आहे. तर कोथिंबीर निवडून घेत असताना आपल्याला ती देठासहितच निवडून घ्यायची आहे, बंचना पद्धतीनं ही आपल्याला निवडून घ्यायची आहे. इथं बघा, तरच आपली भजी व्यवस्थित होतात. आणि ही भजी अतिशय सोपी आहे, याला कांदा चिरत बसण्याची गरज नाही किंवा दुसरं जास्तीचं काही आपल्याला साहित्यसुद्धा इथं वापरायचं नाही. अगदी खायला चविष्ट आणि बनवायला अगदी साध्या सोप्या पद्धतीनं. तर इथे बघा कोथिंबीर आपली पूर्ण मी निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर भजी बनवण्यासाठी आता आपल्याला एक पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथं मी 1 कप बेसन पीठ वापरलेलं आहे. तर इथं आपल्याला बेसन पीठ स्वच्छ व्यवस्थित चाळणीनं गाळून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला एक अर्धा कप तांदळाचं पीठ वापरायचं आहे. तर कोणतेही भजी आपण बनवत असाल तर त्यामध्ये तांदळाचं पीठ नक्की वापरा, म्हणजे भजी अतिशय छान कुरकुरीत मस्त बनतात. यामध्ये तांदळाचं पीठ वापरल्यामुळे भज्यामध्ये आपल्याला अजिबात सोडा किंवा मग बेकिंग पावडर वापरण्याची गरज लागत नाही. तांदळाची पिठी वापरल्यामुळे अतिशय भजी कुरकुरीत छान बनतात. तर पीठ आपल्याला आता व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे आपण तांदळाचं आणि बेसनाचं. आता यामध्ये आपण टाकून घेतोय चवीनुसार मीठ. तुमच्या बेसनाची क्वांटिटी किती आहे त्यावरती तुमचं मीठ डिपेंड करू शकतं. तर इथं मी एक मेजरमेंटच्या कपासाठी 2 चमचे हे मीठ यामध्ये वापरलेलं आहे. आता यामध्ये आपण टाकून घेतोय एक अर्धा चमचा लाल मिरची पावडर. यामध्येच टाकून घेतोय भजी आपली छान कलर येण्यासाठी अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर. तर आपण टाकतोय पाव चमचा हळद. तर मी या अगोदरच्या सुद्धा भरपूर व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तळणीच्या पदार्थामध्ये अजिबात जास्त हळदीचा वापर करायचा नाही, कारण हळदीचा जर जास्त वापर झाला तर तो पदार्थ तेल पकडला जातो. तर इथं बघा आता मसाले आपण व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. तर आता यामध्येच आपण टाकून घेतोय पाव चमचा जिरा पावडर. पाव चमचा यामध्येच आपल्याला टाकून घ्यायची आहे ओवा पावडर टाकलेली आहे. तर जिरा पावडर आणि ओवा पावडर टाकल्यानंतर आपल्याला परत एकदा ही पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं करत ज्या कपानं आपण बेसन पीठ घेतलेलं आहे त्याच कपानं इथं आपल्याला अर्धा कप पाणी वापरायचं आहे. तर कोणताही पदार्थ म्हणजे तयार करत असताना किंवा मग पीठ मळत असताना त्यामध्ये एकदम पाणी न वापरता थोडं थोडंसं पाणी वापरलं तर पूर्णपणे आपल्याला पाण्याचा अंदाज येतो. तर आपल्याला आणखीन थोडंसं पाणी लागणार आहे. तर इथं बघा मी आणखीन यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे. नवीन असाल आणखीन माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी टाकलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझ्या छान छान रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील. तर इथे बघा रेग्युलरच्या भजीसाठी ज्या पद्धतीने आपण पीठ बनवतो तसं पीठ घट्ट न बनवता अगदी पातळसर इथं आपल्याला पीठ बनवायचं आहे, कारण यामध्ये आपण कांदा घातलेला नाही, त्यामुळे आपल्याला अगदी पातळसर पीठ बनवून घ्यायचं आहे. ही भजी खूप पटकन बनतात, जास्त काही यासाठी आपल्याला अट्टहास करावा लागत नाही, अगदी पटकन बनली जाते आणि खायला अगदी टेस्टी बनते. तर पीठ आपल्याला एकाच दिशेने एक व्यवस्थित 5 मिनिट फेटळून घ्यायचं आहे. आपण ज्या पद्धतीने जास्त वेळ पीठ फेटळून घेऊ तितकं पीठ हलकं बनतं आणि तो पदार्थ अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत बनतो. त्यामुळे पीठ आपल्याला अगदी व्यवस्थित फेटळून घ्यायचं आहे. तर इथे बघा एक 5 मिनिट मी व्यवस्थित एकाच दिशेनं हे पीठ फेटळून घेतलेलं आहे. तर 1 कप बेसन पिठासाठी आणि अर्धा कप तांदळाच्या पिठीसाठी आपण इथं अर्धा कप पाणी वापरलेलं आहे. तर या पद्धतीनं बघा मी पीठ मळून घेतलेलं आहे. तर हे पीठ आपलं मळून झाल्यानंतर आपण एक 10 मिनिटं ठेवणार आहोत. तर व्यवस्थित 10 मिनिटामध्ये हे सेट होतं. तर इथे बघा 10 मिनिटामध्ये आपलं व्यवस्थित पीठ हे सेट झालेलं आहे. परत एकदा आपण व्यवस्थित याला फेटळून घ्यायचं आहे. यामध्ये आपण तांदळाची पिठी वापरल्यामुळे आपल्याला यामध्ये सोडा घालण्याची अजिबात गरज लागलेली नाही. सोडा न घातलेला नाही तरी पण भजी बघा तुम्हाला झाल्यानंतर भजी लक्षात येईल, अतिशय कुरकुरीत बनतात. तर कुरकुरीत भजी बनण्याचं कारण म्हणजे तांदळाची पिठी. तर इथं बघा आता पिठामध्ये आपण या पद्धतीनं ही भजी तयार करून घेणार आहोत. याला वरून कोथिंबीरीला या पद्धतीनं कोटिंग लावणार आहोत. तर अतिशय छान ही भजी बनती आणि कोथिंबीर चिरण्याची सुद्धा आपल्याला गरज लागत नाही, निवडली की पटकन बनतात. तर याच पद्धतीने आता सगळे आपण कोथिंबीरीला वरून बेसनाचं कोटिंग करून घेणार आहोत. कोथिंबीर निवडत असताना याची व्यवस्थित आपल्याला अशी लांबमध्ये देठं ठेवून घ्यायची, म्हणजेच आपल्याला व्यवस्थित भजी बनवता येते. तर आता आपण ही भजी तळून घेणार आहोत. तर इथे बघा तेलसुद्धा आपलं व्यवस्थित कडकडीत गरम झालेलं आहे. आता यामध्ये ही भजी आपण टाकून सोडून घेणार आहोत. तर बघा तुम्ही पाहू शकता या पद्धतीने इथे मी भजी यामध्ये टाकून घेतलेली आहे. तर जास्तही कोथिंबीरीचा आपल्याला बंच घ्यायचा नाही, नाहीतर भजी आपली व्यवस्थित तळली जात नाही. अगदी एक नाहीतर दोनच बंच याचे वापरायचे. तर कुठलाही तळणीचा पदार्थ तळत असताना तेल थंड तेलामध्ये तळून घ्यायचा नाही, कारण तो लवकर तेल पकडला जातो. त्यामुळे जास्त कडकही नाही आणि जास्त थंडही नाही, मीडियम साईजच्या गॅसवरती तेल गरम करून घ्यायचं आणि नंतरच मग तो पदार्थ तळणीचा तळून घ्यायचा, म्हणजे वरून कुरकुरीत बनतो आणि आतून अगदी क्रिस्पी बनतो. तर इथे बघा तेल आपण व्यवस्थित गरम करून घेतल्यामुळे अजिबात भजी ही खाली चिटकलेली सुद्धा नाही, अलगदपणे वरती आलेली आहे. नक्की या पद्धतीने तुम्ही कोथिंबीरीची भजी करून बघा, खूप छान कुरकुरीत बनते आणि टेस्टही याची अप्रतिम लागते. तर एक 5 मिनिटात आपल्याला व्यवस्थित याला कुरकुरीत तळून घ्यायची आहे. तळणीचा कोणताही पदार्थ असो, मग तो व्यवस्थित तळला तरच खायला व्यवस्थित लागतो. जर आपण हाय फ्लेमवरती जर तळून घेतला तर तो वरून करपला जातो आणि आतून कच्चा राहतो. त्यामुळे तळणीचे पदार्थ नेहमी हाय फ्लेमवरतीही नाही आणि कमी फ्लेमवरतीही नाही, मीडियम साईजच्या फ्लेमवरतीच नेहमी तळून घ्यावे, म्हणजे तो पदार्थ कुरकुरीत आणि व्यवस्थित बनतो. तर इथे बघा आपल्या भजीला कलरसुद्धा किती छान आलेला आहे. तर इथे बघा छान अशी आपली भजी तळून तयार झालेली आहे. तर आता आपल्याला ही एका डिशमध्ये काढून घ्यायची आहे. तर इथे बघा तयार करून घेतलेली भजी आपली आपण एका डिशमध्ये काढून घेतलेली आहे. तर आता आपल्याला याच पद्धतीनं सगळी भजी तळून घ्यायची आहे. तर इथे बघा चटपटीत अशी आपली कोथिंबीरीची भजी तयार झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला मैत्रिणींनो ही रेसिपी ते मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही ही भजी चहासोबत खाऊ शकता किंवा मग सॉससोबत खाऊ शकता. तर या पद्धतीनं तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान अप्रतिम चवीची कुरकुरीत आणि खुसखुशीत बनते. आणि यामध्ये सोड्याचा अजिबात वापर न केल्यामुळे तेलकट तर अजिबात होत नाही, अजिबात तेल धरत नाही. तर चला मग भेटू आपण अशाच पुढील चटपटीत रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.